प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज आपण येवले अ, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या आवारामध्ये आहोत आणि आज सकाळपासनं या ठिकाणी एक अ, जे आहे अतिशय धक्कादायक बातमी मिळालेली होती. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा जो आहे अपघाती निधन झालं आणि त्यामुळे हे मार्केट चालू असेल की बंद असेल याबाबत शेतकऱ्यांमध्ये जे आहे अनिश्चितता होती आणि त्यानंतर आम्ही जे आहे या ठिकाणी जे अ, मार्केट यार्डचे अधिकारी आहे त्यांच्याशी बोललो, परंतु आज जे आहे दुपारच्या सत्रानंतर या ठिकाणी जे आहे अ, अ, बरेचशा अ, का गाड्यांचे या ठिकाणी लिलाव झालेले आहे. आज जो आहे कांद्याचा जे भाव होते ते जवळपास हजार ते बाराशेच्या दरम्यान होते, परंतु उद्या एक वाजे न एक वाजेपर्यंत हे मार्केट बंद असणार आहे आणि त्या अनुषंगाने जे येणारे वाहन आहे त्यांनी त्या ठिकाणी जे आहे एक वाजेनंतर या कांद्याचे लिलाव होणार आहेत. या ठिकाणी काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मला सांगा, कुठले आहात तुम्ही?
मातुलठाण.
मातुलठाणा. आज जे आहे दुपारनंतरच्या सत्रामध्ये अ, जे आहे त्याचे लिलाव झाले?
हो, झाले झाले.
झाले. काय भाव होते आज?
एक हजार ते बाराशे पर्यंत होईल सरासरी.
सरासरी. कोणता कांदा होता तुमचा?
ला- रांगडा कांदा, लाल कांदा.
रांगडा कांदा.
हो.
अच्छा, आणि उद्या अ, जर कांदा तुमचा लिलाव झालेला आहे, मग थांबले का बरं तुम्ही इथं?
आम्ही उद्यासाठी आलेलो नाही ना.
उद्या म्हणजे आज सुद्धा ट्रॅक्टर होता का तुमचा?
हो, आज गावातले होते, त्यांचे झाले.
अच्छा. अच्छा.
पण आमचा वाटतं होईल, पण नाही झाले. आम्ही उद्यासाठी थांबलो.
थांबलो म्हणजे उद्या दुपार- अच्छा, म्हणजे हे मार्केट यार्डनं जाहीर केलं तसं.
उद्या दुपारी एक नंतर चालू आहे. जाहीर केलं, बोर्ड लावलेलं आहे.
अच्छा, म्हणजे या ठिकाणी मार्केट यार्डच्या बाहेर जो आवार आहे त्या ठिकाणी बोर्ड लावण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या शेतकऱ्यांना त्या तशा प्रकारची सूचना देण्यात आलेली आहे की दुपारी एक वाजेनंतर या ठिकाणी या मार्केट यार्डमध्ये जे आहे अ, कांद्याचे लिलाव सुरू होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता का मोठ्या प्रमाणावर जे आहे अ, वाहनांची या ठिकाणी आवक झालेली आहे. जवळपास आपल्याला जी माहिती मिळालेली आहे प्राथमिक, त्यानुसार या ठिकाणी जवळपास दोनशे जी वाहनं आहे त्यांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आवक झालेली आहे. परंतु या ठिकाणी आपण जर बघितलं तर पावसाचं सुद्धा वातावरण आहे आणि त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी जे आहे आपल्या आपल्या वाहनांवरती या ठिकाणी या कांद्यांना झाकण्यासाठी जे आहे अ, ताडपत्री असेल किंवा त्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केलेला केल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. न्यूज loktantra eighteen साठी हितेश दाभाडेसह अय्यूब शहा, येवला.